वायभाषे याच्यातला मेन, कारण वायभाषेला आणि यांना माहित होतं हे पोरं तिकडून चालले.
हा, मेन सूत्रधार तोच आहे.
सगळं माहित होतं त्यांनीच केलं.
कुठे ती काय याचे पैसे पुरवठा याला सगळी माहिती होती हो ना.
आर्थिक पुरवठा सगळ्या गोष्टी त्यांना.
कुणाच्या बंगल्याजवळ पैसे गेले.
वायभाषेचा धंदाच हा होता, अं, काय मुकादमांना उचली द्यायचा आणि त्यातल्या यांनी नाही दिलं की सुदर्शन घुलेला आणि यांना पकडून आणायला लावायचं.
हम्म, त्यांच्याकडून वसुल्या करायच्या.
आणि कुठंतरी कोणता तरी एरिया आहे,
हा,
तिथंच न्यायचे अण्णा हे अशा भरपूर घटना आहेत
कोणतं कोणतं कोणती जागा आहे ते?
पाचंबा वस्ती,
टाकळीच्या एरियामध्ये.
टाकळीच्या एरियात पाचंबा वस्ती म्हणून आहे.
म्हणून
पाचंबा वस्ती, पाचंबा वस्ती, हा, त्या वस्तीवर नेऊन माणसं बाताडायचे.
हम्म. हा, वस वस्ती म्हणजे ती निर्मनुष्य जागा.
हा,
आता ते पथकं त्यांच्या कार्यरत आहे का नाही तेवढी एक चौकशी करा. पथकं नसेल तर एक आरोपी एक काय आणि दहा काय आरोपी इथं जो आरोपी नाही सापडला शेवटी आरोपी अजून काहीतरी
हा सुद्धा त्याच जागेवर मारलेला माणूस.
आणि मग हे तयार
उत्पन्न वाजवेल ना.
हा,
झाला का नाही?
याच त्यावेळेस काहीच रेकॉर्ड तयार केलं नाही ह्याला.
नाही करू द्या ना, नाही करू द्या ना.
हा, हा तयार आहे, तयार आहे.
तयार आहे का आता? मग कधी जायचं ह्याच्या?
पण हे काय होतंय, आपण जसं सगळं गाव किंवा आपण सगळे पुढे येऊन हे केलं ना, त्या लोकांना एवढी भीती आहे की ते जर बाजाराला गेले आत्ता बी केसला, ही घटना गेल्या वर्षीची, असं महाग इकडे इकडे बघते की कुणी आपल्याला धरतंय का, मारतंय का.
हम्म नाही, पण ह्यांनी पुढे यायला पाहिजे माझं मत.
हा, ह्यांनी पुढे यायला पाहिजे. पण आता ह्यांची अडचण अशी झाली की हा म्हणलो होतो आपण, पण त्याच्याकडे तो व्हिडिओ सापडना.
तू म्हणला होता ना त्या दिवशी दोन दिवस.
त्याच्या दवाखान्यामध्ये जाऊन आरोपीनं त्याला दाबदडप केली की तू वाचलास ह्याच्यातच मोठे पण समज, नाही तर आता तुला मारून टाकतो ना आम्ही. तो व्हिडिओ नाही, पण त्याच्या दवाखान्यातले पेपर वगैरे आहेत ते आपल्याला दाखवता येतील.
हम्म
समजा तो बोलायला तयार आहे, त्याला आज तयार करतो संध्याकाळपर्यंत, तो समोरील आज संध्याकाळपर्यंत त्याला मागं लागून त्याला समोर आणतो.
हम्म आज ना त्यांनी जे घटना घडली तीच सांगू द्या आणि तीच घटनेचे एफ I R घेऊ द्या.
ती सांगू द्या, त्यांनी शिकायत नाही करू द्या. हा हा ते आणि पेपर आहेत त्याचे, दवाखान्यातले पेपर आहेत, लागले किती त्याला, असा पूर्ण असा खड्डा आहे, असा पूर्ण असं आहे सध्या दांडा टाकलाय त्याच्या डोक्यात, मारलंय, हात मोडलाय.
हो, हा, पूर्ण. आणि तो हजर होता स्वतः, मेन माणूस, या घटनेतला मेन माणूस
स्वतः स्वतः मेन माणूस तिथं त्याच्या सिव्हिलला आलेला आहे आणि म्हणतोय की वाचलास त्याच्यात मोठे पण समज तुझं.
स्वतः पोलीस
स्वतः पोलीस स्वतः पोलीस नाही, आरोपी.
पोलीस पोलीस म्हणतात
हा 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 पहिला नंबर तो येऊन म्हणलाय.
आरोपी मानला तो, एक नंबर आरोपी तो येऊन मानला इथं. पण ह्यांनी एफ आय आर करायला पाहिजे ह्या माणसं.
आता हे अण्णा, ही घटना घडली म्हणून, अण्णा ही घटना घडली म्हणून ही पुढे आली हे बी, नाही तर असे कित्येक प्रकार आहेत.
एफ I R ही काय मग हे सगळं मॅनेज झाले असल्यामुळे एफ I R साधा घ्यायला तयार नाही. अण्णा ह्यांचे जे ठराविक दहा पाच जण बसलेले असायचे.
त्या वायबशीच्या भावाला मारलेलं आहे, त्याची देखील असेच हाल हाल आहेत.
ते आलता इकडं, इथं आलता ते.
इथं आलेला तो हताश झालो, म्हणलं आमच्याकडे काहीच नाही, पैसा नाही, पाणी नाही, हिंमत नाही, डेअरिंग होत नाही, काय
हम्म.
त्या त्या वयभाषेनं कोर्टात.
करायचं. फक्त व्यथा सांगण्यासाठी आलते की आम्ही तुमच्या दुःखात सहभागी.
नाही नाही, पण ही ही केस आहे
ह्याला करू, ह्याला संध्याकाळपर्यंत तयार करू.
त्याचं आपलं चार दिवसापूर्वीच बोलणं झालं.
बोलणं झालं.
चार दिवसापूर्वी आपण हा,
हे हे अल्पसंख्याक लोक आहेत.
गरीब आहे तो, एस सी समाजाचा माणूस आहे. केली पाहिजे ना त्यांनी, पुढे येऊन केस केली पाहिजे.
त्याच्यात महत्वाचं म्हणणं आहे.
सगळ्यात सगळ्यात गंभीर काय आहे, हा पोलीस स्टेशनला गेलेला आहे, पोलीस स्टेशनहून हाकलून लावलाय.
हा,
पोलीस स्टेशन मध्ये ह्या महाजनना बसवलेला आहे, असं सगळं रक्त गळतंय
पण त्यांचे एक दहा
रक्त गळतंय ते, बादलीभर रक्त गेलंय त्याच.
तरी साईडला बसव.
दहा बारा जण ह्यांचे असे होते की हे पोलीस स्टेशन त्यांना विचारल्याशिवाय कसलीच कारवाई करीत नव्हते. ह्यांना ज्यावेळेस समजा एखाद्याची केस घ्या म्हणतील त्याच वेळी ह्यांना केस घ्यायची, जर त्यांना सांगितलं ते केसच घेत नव्हते.
विश्वास संपला ना हे पोलीस नियंत्रणावरचा गोरगरिबाचा भिया लागली तर काहीच नाही म्हणते, काय खरं नाही म्हणते ते तालुक्यामध्ये. म्हणजे अशी मानसिकता झाली लोकांची, नकोच जायचं तिकडे.
तर त्यांची यादी तर दे बाबा मला
हम्म.
अण्णा मध्ये जे मोहित्यावर हल्ला केला ते कृष्णा आरोपी कृष्णाजी आंधळे आहे, त्याचे
लवकर.
त्याच्या मित्राने.
मित्र आहेत जवळचे. त्यांचा अजून असा गैरसमज आहे की कृष्णा आंधळे म्हणजे लय मोठा मोठा कुख्यात गुंड आहे.
ते आपल्या तरनळीतला झाला.
किंवा आज बी पोलिसाला चकमा देतो. पहिले बी दीड वर्ष त्यांनी पोलिसाला तीनशे सात करून चकमा दिला. अजून बी ह्यांना गवसू शकत नाही.
चकमा कशा बरोबर फिरत होता.
या कारणावरच ही जी त्याची काही दगडबंदी
अहो कुठं चकमा आहे, तो ऑफिस मध्ये
कशा चकमा
आहे त्यांचा
बसतोय.
त्यांच्या बरोबर पोलीस बरोबर फिरतो.
आत्मविश्वास तेवढा आहे की ह्यो अजून बी फरार राहू शकतो. मग ह्यांचाच आत्म आरोपी जर नाही धरला यांनी पोलीस प्रशासनाने किंवा एस I T C I D तर अजून यांचं मनोबल वाढायला लागलं बाकीच्याच. ह्यो जर अटक करून मागे टाकला असता यांच्या बरोबर तर हे तीन म्हणजे जे ह्याच्यावर जो कोयत्याचा वार झाला मोहितेवर, ते वार झाला नसता.
मोहितेवर
मोहितेवर.
हा, अशोक मोहितेवर झालं
मग हे कृष्णा आंधळेचे कार्यकर्ते नाही पोर आहेत ना
नाही, ते येणार आहेत, येणार आहेत माझ्या मोहिते
तरनळीत.
आणि ह्यांच्या आदल्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, वाढदिवसाच्या दिवशी स्टेटस ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी त्या मोहितेवर वार केली त्यांनी.
ते यायला.
हे जर आरोपी अटक झाला तर आज मला जर अटक झाली तर माझ्या मागाशी बोलणार नाहीत ना. त्यांना वाटेल आपण मोरेला अटक केला, आपण काय बोलावं. तसं ह्यांच्यात भीती राहिली नाही. ह्यांना अजून वाटतं आमचा जे आरोपी आहे लय चॅप्टर आहे. मग पोलीस यंत्राची नाचक्की व्हायला नाही ह्याच्यामध्ये. एक आरोपीला असा कोणता लय दावत खुदच्या टोळीतला आहे का काय?
कसं यांना तर आरोपीला अपमान ती काही राहिलं नाही. फक्त एका समाजाचं काम करायचं, फक्त त्याच्यामध्ये त्यांना फार मोठं.